आजची जी ही गोष्ट आहे ही साने गुरुजी यांच्या बालपणाची. तर साने गुरुजी असे म्हणत आहेत, मला पोहता येत नव्हते. आई पुष्कळ वेळा म्हणे, अरे श्याम, तू पोहायला शिक, ती लहान लहान मुले पोहतात आणि तुला कसली रे भीती? मुलीसुद्धा शिकल्या, तू मात्र भित्रा. उद्या शिकायला जाऊ मी लपून बसत असे. एके दिवशी मुलांनी मला माडावरून ओढून आणले. मी पोहायला जात नाही हे पाहून आईला भारी राग आला. ती मला शेपडीने मारू लागली. आई, मी मेलो असे मी ओरडू लागलो. आई म्हणाली, काही मरत नाहीस, लाज नाही वाटत तुला लपून बसायला? चांगला बोडवारी आला. अखेर मी विहिरीवर गेलो, काठावर उभा राहिलो, पण उडी मारण्याचे धैर्य होईना. अखेर कोणतरी मागून मला ढकलले. मी गट्यांगड्या खाऊ लागलो. बाळूने मला सावरले. तो मला पोहण्याचे धडे देऊ लागला. दुसऱ्या वेळी मी स्वतःच उडी मारली. माझा धीर चेपला. घरी आलो. आईने गोड हाक मारली, श्याम, मी गेलो नाही. तशी जेवण टाकून ती उठली. मारामुळे उठलेल्या वडांना तिने तेल लावले. ती म्हणाली, श्याम, तुला जगाने भित्री भागूबाई बनावे का? नाही ना? मग चांगला धीट हो. मुले धीट असावीत, भित्री नसावीत. तर ही होती साने गुरुजी यांच्या बालपणाची गोष्ट. जर आवडले असेल लाईक करा. डन.